घर घेणं टाळा मी असं कधीच म्हणणार नाही. घर ही इम्पॉर्टंट असेट आहे लाईफमधली. फक्त कधी घेणं हे जास्त महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा हा अनुभव आला आहे की लोक करिअरच्या सुरुवातीला घर घेतात. मग ह्याचा इम्पॅक्ट काय होतो की आजकाल लोन सहज अवेलेबल झालेले आहे. त्यामुळे आपल्याला बऱ्याच वेळा किंवा प्रॉपर्टी विकण्याकरता बिल्डर्सच तुम्हाला पुश करतात लोन घ्यायला. त्यामुळे आपण घेतो आणि आपल्याला वाटतं की आपण घर घेतलं की मग काही सामाजिक बंधन असतात. आई वडील म्हणत असतात, तू तिथे राहतोय, तुझं लग्न करायचंय म्हणून घर घे. सो अशा काही सामाजिक बंधनात घेतलं जातं. पण ह्याचा इम्पॅक्ट असा होतो की तुम्ही जिथे वर्क करता तर तिथे तुम्हाला एक EMIचं बर्डन येतच, पण तुम्ही तुमच्या लाईफमध्ये काही क्रिएटिव्ह गोष्टी करायच्या असतात अर्ली स्टेजमध्ये. मग जॉब स्विच करणं असेल किंवा जॉबमधून बिझनेसमध्ये येणं असेल, हे गोष्टी शक्य होत नाही जर तुम्ही अर्ली लाईफमध्ये एखादं घर घेतलं, कारण की 20 वर्ष तुम्ही एक लॉक इन राहता त्या डिसिजनसाठी आणि मग तो तुमच्या उमेदीचे जे वर्ष असतात ती निघून जातात.
वर्ष.
मग तुम्ही रिस्क घ्यायची जी कॅपॅसिटी असते ती कमी होते. कारण की घर घ्यावं पण वयाच्या साधारणतः तुमची अर्ली लाईफमधली करिअर गोल सेट झाली, तुम्ही ज्या सिटीत राहणार आहात ते फिक्स झालं, त्यानंतर तुम्ही तिथे घेतलं तर ते जास्त सोयीस्कर राहील रादर दॅन अर्लीमध्ये घेणं. त्याचे फायदे असे आहेत की तुम्हाला क्लॅरिटी ऑफ थॉट येते काही वर्षानंतर, कुठे राहणार आहे हे कळतं तुम्हाला. 35 किंवा 40मध्ये तुमचे काही सेव्हिंग साठलेले असतात, त्यामुळे सगळं काही लोनवरती घेणं गरजेची गरज नाही बसत. बरेचसे पैसे तुम्ही डाऊन पेमेंट भरू शकता. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला एक स्टॅबिलिटी आली असते. ओके, त्यामुळे तुम्हाला ते जास्त बेनिफिशियल राहतं. त्यामुळे घर घ्यावं पण अर्ली लाईफमध्ये ह्या गोष्टी अवॉइड कराव्या.